मुंबईमध्ये आज पावसाचा रेड अलर्ट जारी केलेला आहे. काल रात्रीपासून 50 ते 60 किलोमीटर प्रति वेगानं वारे वाहत आहेत आणि विजा चमकत आहेत. आपल्यासोबत गिरीश कांबळे जोडले गेले आहेत, मुंबईमध्ये ते उपस्थित आहेत. गिरीश, मुंबईमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे? किती जोराचा पाऊस पडतोय?
मुंबईला खरं तर आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. कालपासूनच पावसाची संततधार सुरू असून सकाळी थोडेसे विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा त्याची बॅटिंग आहे ती सुरू केलेली आहे. आपण बघतोय की आता काही वेळापासून या ठिकाणी पावसाची संततधार आहे ती सुरू झालेली आहे. मात्र सध्या कुठेही सकल भागांमध्ये पाणी साचलेलं अद्याप समोर आलेलं नाही. मात्र अशाच पद्धतीने जर पाऊस पडत राहिला तर मात्र सकल भागांमध्ये पाणी साचू शकते. यामध्ये किंग सर्कल असेल, सायन असेल, याशिवाय दादर मधील काही भाग असेल, या भागांमध्ये पाणी साचलेलं आपण पाहायला मिळालेलं आहे. मात्र आज रेड अलर्ट आहे, त्यामुळे असाच जर पावसाची ही संततधार बॅटिंग आहे जोरदार जी सुरूच राहिली तर मात्र सकल भागांमध्ये पाणी साचू शकतं. तर याशिवाय दुसरीकडे वाहतुकीवर याचा अद्याप तरी कोणताही परिणाम झालेला नाही. तसंच आज रविवार आहे, अनेक कार्यालयांना सुट्टी आहे, सर्वाधिक कार्यालयांना सुट्टी आहे, त्यामुळे या ठिकाणी वाहतुकीवर जरी त्याचा परिणाम झाला तरी त्याचा फटका काहीसा पडणार नाही.
बरोबर, नक्कीच नक्कीच गिरीश, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.
परंतु.
मुंबई तुंबायची शक्यता आज सुद्धा वर्तवलेली आहे, कारण रात्रीपासून जोरदार पाऊस पडतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.